आज आहे रविवार. रविवार म्हणजे सुट्टीचा दिवस आणि सुट्टीचा दिवस मला वाया घालवायला अजिबात आवडत नाही. म्हणून मी निघालोय माझा छंद जपायला आणि माझा आवडता छंद म्हणजे बाईक राईड.
सुप्रभात मित्रांनो, मी अमित सावंत तुमचं स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Amit Sawant vlog. So आज काय पाऊस पडतोय, अक्षरशः खूप एवढा जोरात पडतोय ना की पावसाचे थेंब आहेत ना ते माझ्या हातावर लागतात आहेत. सो एवढा जोरात पाऊस पडतोय. तर वाजले सकाळचे 8:15 आणि या वेळेला कोण निघतं का राईडला, पण मी निघालोय. खूपच जास्त लेट झाला आज आणि सकाळी निघालो तेव्हा पाऊस अजिबात नव्हता, पण आता तुम्ही बघू शकता पावसाचं प्रमाण किती आहे ते. आत्ताच जस्ट 5 मिनिटापूर्वी मी विचार केला होता की आज पाऊस मला मिळणारच नाही, पण 5 मिनिटानंतर खूप जोरात पाऊस चालू झालाय. या रायडरला तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला व्हील लावलेत, कारण I think तो हँडिकॅप असेल, सो त्यामुळे त्याने अशी तो राईड करतोय. फक्त मनात इच्छा पाहिजे हो, जीवनात अशक्य असं काहीच नाही आहे आणि आवड पाहिजे राईड करण्याची, हेच तर पाहिजे आयुष्यात. फक्त आनंद शोधता आला पाहिजे बस, बाकी काहीच नाही. बाय the way, आजच्या राईडचं वैशिष्ट्य म्हणजे मी जातोय पळसदरीला. palasdhari आणि भिवपुरी, भिवपुरीला जो waterfall आहे सो त्या ठिकाणी जातोय. सो आजचे डेस्टिनेशन 2 आहेत. एक आहे palasdhari. पळसदरीमध्ये जे स्वामी समर्थांचं मठ आहे त्या मठात जातोय. त्या मठात दर्शन घेऊन त्यानंतर मग आपण भिवपुरी waterfall ला जाणार आहोत. सो आज मी बाईक राईड करत एकटाच जात आहे, पण बाकी माझी जी फॅमिली आहे ती ट्रेनने येणार आहे. आधी मी गेलो आहे, पण फॅमिलीमधलं कोणी तिकडे गेलं नव्हतं, त्यामुळे मग मी पण डिसाईड केलं की मी पण त्या ठिकाणी जातो, दर्शन घेतो आणि त्यानंतर मग आपण भिवपुरीला जाणार आहोत. भिवपुरी waterfall आहे त्या ठिकाणी जाणार आहोत. जर तुम्हाला पण mansoon मध्ये बाईक राईड करायची असेल आणि तुमचा जो गोप्रो आहे तो तुम्हाला वॉटरप्रूफ करायचा असेल तर मी या सॅटर्डेला एक व्हिडिओ अपलोड केले आहे यूट्यूब चॅनलवर, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता की mansoon waterproof motovlog setup कसा असतो तो, त्यासाठी काय काय करायचं आहे तो त्याबद्दल मी त्या व्हिडिओमध्ये सर्व सांगितलं आहे. सगळ्या प्रोडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. लेन्सवर जर व्हिडिओ क्लिअर येत नसेल, वॉटर ड्रॉप येत असतील तर जरा समजून घ्या, कारण मी मध्ये मध्ये क्लीन करण्याचा प्रयत्न करतोय पण कधी कधी विसरून जातो. नंतर मग एडिटिंग करताना मला समजतं की मी लेन्स क्लीन करायला पाहिजे होती. आता तर खूप जोरात पाऊस चालू झाला आहे, पण मी थांबणार नाही आहे. आता मी थोड्याच वेळात पनवेलला पोचेन. बघू शकता किती काळोख केला आहे पावसाने आणि आज काय पावसाची हजेरीच चालू आहे निघाल्यापासून, कारण निघाल्यापासून ते आत्तापर्यंत आता मी पनवेलमध्ये आहे तरी पण पाऊस काय कमी नाही आहे, पाऊस हा पडतोच आहे कंटिन्युअसली. मगाशी जेव्हा मी राईड करत होतो तेव्हा माझा स्पीड होता 50-60चा स्पीड होता आणि अचानक रस्त्यावर पाणी आलं. त्या पाण्यामधून मी जात होतो, तेवढ्यात एक मोठा पॅच होता I think, तो त्यामधून आपली गाडी आहे अवीर आहे ती गेली. सो अजूनही ते मनाला ना दुखत आहे की बाबा मी त्या साईडने राईड करायला नाही पाहिजे होतं, तर आपल्या अविराला आपल्या गाडीला झटका ना बसला असता. मग ते राईड संपेपर्यंत घरी जाईपर्यंत ना मनाला ना तेच भासत राहतं की बाबा का घातली मी, बाईकला लागलं, बाईकनं खड्ड्यातून गेली, जोरात झटका बसला, ते सर्व ना आठवत राहतं. आता पण राईडच्या दरम्यान पण मला तेच आठवत आहे मगाचचं की मी त्या खड्ड्यातून घातली आणि बाईकला जोरात झटका बसला. कारण अविरा म्हणजे ना एक माणूसच आहे माझ्यासाठी, कारण हिला मी जपतो ना ते एका लहान बाळासारखंच जपतो. क्लीन वगैरे सगळं तिचं आहे ना, जेवढं केअर करायचे ना ते सर्व मी लहान बाळाला आपण कशी केअर करतो तशीच मी तिची केअर करतो. सो त्यामुळे मला मनाला ना एक दुःख होतं की बाबा असं नाही व्हायला पाहिजे होतं, खड्ड्यातून का घातली मी. मी स्वतःलाच दोष देतो की मी खड्ड्यातून घातली, तिला जोरात झटका बसला. ते सर्व ना आता आठवत राहतं राईडच्या दरम्यान. राईड संपली तरी पण आठवत राहतं. घरी जरी मी असं बसलो असेल ना तर मला ते आठवत राहतं, अरे यार बाईकला जोरात झटका बसला, नाही घालायला पाहिजे होती खड्ड्यातून. ॲक्च्युली माझी चूक पण नव्हती, कारण खूप पाणी होतं रस्त्यावर आणि त्या पाण्यामधून माझी बाईक गेली. पण मध्येच एक पॅच होता, खड्डा होता, त्या खड्ड्यातून आपली गाडी गेली. सो सॉरी अविरा, परत अशी चूक नाही होणार, मी काळजीपूर्वक गाडी चालवेन. खूप मनाला ना दुखतं, म्हणजे खाणं खूप मनाला लागतं माझ्या, असं जसं झालं ना गाडीसोबत तर, कारण हे म्हणून आपण फिरतोय. जर अविरत जर नसली तर आपल्याला हे सर्व बघायलाच मिळालं नसतं. इथून आपलं डेस्टिनेशन आहे फक्त 15 ते 16 किलोमीटर आहे. 24 ते 25 मिनटं लागतील आणि पुढे एक फाटक लागेल, तिथून आपल्याला लेफ्ट घेऊन palasdhari ला जायचं आहे. मुंबई पुणे ओल्ड हायवे पासून लेफ्ट टर्न घेतल्यापासून असा रस्ता चालू झाला आहे. रस्ता खूप छान आहे. ऑलरेडी मी इथे राईड केली आहे आणि आता तुम्ही समोरचे व्ह्यूज वगैरे बघू शकता. तिथे पण काही पाऊस नाही आहे, कारण ना हे ओळखायची ना एक ट्रिक आहे. जर तुम्हाला डोंगरावर धुकं वगैरे जर दिसत नसेल ना तर समजीत नाही त्या साईडला पाऊस वगैरे काही नाही आहे. आणि आपली लाल परी, सो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे, खूप छान असा रस्ता आहे. आणि साईडला तुम्ही ग्रीनरी वगैरे बघू शकता. हा सरळ रोड डायरेक्ट palasdhari ला जातो. palasdhari 5 किलोमीटर, फक्त 5 किलोमीटरवर आपलं डेस्टिनेशन आहे. रस्ता खूप छान आहे, वातावरण खूप छान आहे, मजा खूप येते. लास्ट संडेच मी बाईक क्लीन केली होती आणि परत ह्या संडेला परत आता परत चिखलाने माखली आहे गाडी. सकाळी तुम्ही बघितलं असेल की गाडी किती स्वच्छ होती आणि आता परत ती चिखलाने माखली आहे. आणि आता टोटल किलोमीटर झाले 76 किलोमीटर झालेत टोटल घरापासून ते इथपर्यंत. तर तुम्हाला बोललो होतो मी 80-90 किलोमीटरची ही राईड असणार आहे. आणि तुम्ही बघू शकता व्ह्यूज, खूप छान असे व्ह्यूज आहेत इथे. आतमध्ये येण्याचं कारण म्हणजे हेच आहे, हे डोंगर रांगा दिसतात समोर आणि हा असा रोड, एकच नंबर, एकच नंबर व्ह्यू तर एक नंबर येतोय. कॅमेरा कॅप्चर करत नाही पण माझ्या डोळ्यांनी मस्तपैकी दिसतं. मध्ये मध्ये ना प्रत्येक वेळी waterfall आहेत ते मला दिसतात आहेत, पण ते कॅमेरा कॅप्चर नाही करत तेवढं. हे धरणाचं पाणी आहे आणि धरणाचं पाणी सोडलं आहे. सो बघू त्या ब्रिजवर जाता येतं का आपल्याला. आणि हे असं पाणी तिकडे खाली वाहत जातं.
सो तुम्हाला डॅमचा व्ह्यू दाखवण्यासाठी मी बाईक खाली लावली आणि इकडे आलो. हा डॅमचा व्ह्यू पूर्ण तुम्ही बघू शकता, डोंगर रांगा. आणि त्या रूटने मी आलो, ती गाडी जाते आणि तिथून आतमध्ये आलो. सो आतमध्ये असा मला व्ह्यू मिळाला, इकडे पण डोंगर, तिथे पण डोंगर आणि हा मध्येच असा डॅम, palasdhari डॅम. हा ब्रिज आहे, म्हणजे जे बांध म्हणतात धरण, सो ते हे आहे. सो इथून पाणी खाली सोडलं जातं या डॅममधून. सो आता पावसाला परत सुरुवात झाली आहे. सो आता इथून निघा आणि तुम्हाला डायरेक्ट आता मी मंदिरात भेटतो. आता स्वामींचं आपण दर्शन घेणार आहोत. पाऊस खूप मजबूत आहे आणि ह्याच्या जवळच आपल्याला स्वामींचा मठ आहे आणि इथून बाहेर पडलात की स्वामींचं मठ आहे. इथे तुम्हाला दिसेल श्री स्वामी समर्थ मठ. तिथून तुम्हाला आतमध्ये लेफ्ट घ्यायचं आहे. अशी वाट आहे आतमध्ये जाण्यासाठी, अरे प्रॉपर रस्ता आहे. शेअरिंग ऑटो वगैरे येतच असतील, पण तुम्ही पायी पण येऊ शकता. पायी 15 ते 20 मिनटं लागतील पायी येण्यासाठी. सो हे आहे स्वामींचा मठ आणि इथे बाईक पार्किंगसाठी जागा आहेत. सो आता देवदर्शन झालं आहे आणि इकडून आता निघतोय मी. तर बघू आता प्लॅनमध्ये चेंज आहे थोडा. भिवपुरीला नाही जात आहे, जे palasdhari waterfall आहे तिकडेच चाललो आहे. सो बघू किती वेळ लागतोय तो.
हा आहे palasdhari waterfall. मठापासून अवघ्या अर्ध्या तासावर हा waterfall आहे. थोडंसं ट्रेक करून तुम्ही या ठिकाणी सुंदर असा धबधबा बघायला येऊ शकता.
सो आता इथून पळसधरीवरून निघालो आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं की मी पळसधरीला जाऊन त्यानंतर मग भिवपुरी waterfall आहे त्या waterfall वर जाणार असतो. पण प्लॅनमध्ये चेंज झाला, कारण मी तुम्हाला मागाशी सांगितलं होतं सकाळीच की मी फॅमिलीसोबत जातो आहे आणि फॅमिलीला यायला उशीर झाला. सो ट्रेन वेळेवर मिळाली नाही, त्यामुळे त्यांना लेट झाला. सो त्यामुळे भिवपुरी कॅन्सल करून पळसधरीच्या जवळच एक waterfall आहे, palasdhari waterfall, त्या वॉटरफॉलजवळ आम्ही गेलेलो आणि तिथून मग आता परत पुढे परतीचा प्रवास चालू झाला आहे. सो सेम रूट असणार आहे, ज्या रूटने मी आलो आहे तोच रूट असणार आहे. सो त्यामुळे त्यात दाखवण्यात काही मजा नाही आहे. सो ही एक शॉर्ट राईड होती, त्यामध्ये मी देवदर्शन आणि waterfall एक्सप्लोअर केला. सो अजून आपल्या long ride, monsoon long ride बाकी आहेत. आपल्याला घाट फिरायचे आहेत, ताम्हिणी घाट, माळशेज घाट, अजून काही काही स्पॉट्स आहेत ते आपल्याला फिरायचे आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या व्हिडिओपुरती एवढंच. ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो. सो ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या रायडर मित्रमैत्रिणीसोबत आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर हा माझा इंस्टाग्राम ID आहे, इथे जाऊन नक्की फॉलो करा. So ride safe and wear helmets.